विट्यात लय मोठा पाऊस पडायला लागलाय, लय जोरात पडायला लागलाय. बघायचंय का? हे बघा, गाडीत बसलोय मी, हॉटेलच्या बाहेरच आहे. एकदम जोरात आहे काय पावसाचा चहा रस्त्यावरनं चाललाय. हे बघा जोरात. तुमच्याकडे पाऊस पडायला लागलाय का? गाडीत मगाच धरणं बसलोय मी, बाहेर यायचं धाडस होईना झालंय कारण एवढा पाऊस आहे. कारण बाहेर आत हॉटेलमध्ये जाऊच तवर पूर्ण भिजणार आहे, त्यामुळे निवांत इथंच बसलोय. एवढा जोरात पाऊस, सगळं गच्च, आता पाणीच पाणी. इकडे रस्त्यावर चहाच्या नद्या व्हायला लागले त्या पावसाचा चहा. हे कसला पाऊस आहे बघा जोरात. आणि विजा पण पडायला लागलेत त्यात.